Audio Jungle. Audio Jungle.
Kanhan Tarsa रोडवरील ROB नियमबाह्य जीवितहानी झाली तर संबंधित व्यक्तींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी भारतीय जनता पार्टीतर्फे योगेश वाडीभस्मे भाजपा तालुका अध्यक्ष, रिंकेश चौरे जिल्हा महामंत्री भाजपा यांच्या नेतृत्वात भाजपा कन्हान शहर अध्यक्ष विनोद किरपान यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कन्हान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना निवेदन देण्यात आले. कन्हान ते तारसा रोडवर ROB Maharail तर्फे तयार करण्यात आलाय. ज्याप्रमाणे नियमानुसार पूल इंजिनियर आणि शासनातर्फे तयार करण्यात आले होते, त्यात आणि आता ज्याप्रमाणे बनला आहे त्यात मोठी तफावत आहे. शासकीय यंत्रणेद्वारे पाहणी करून त्याची सखोल चौकशी करावी व चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या इंजिनियर आणि ठेकेदार यांच्यावर नियमानुसार कार्यवाही करावी. जर या पुलामुळे कोणाची जीवितहानी झाली तर स्थानिक शासन प्रशासन, इंजिनियर, ठेकेदार, स्थानिक नेते, स्थानिक आमदार व ज्यांनी पूल बनतेवेळी हस्तक्षेप केला अशा सगळ्यांवर योग्य त्या नियमानुसार मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा ही विनंती या निवेदनात करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने भाजपा तालुका अध्यक्ष योगेश वाडीभस्मे, भाजपा जिल्हा महामंत्री रिंकेश चौरे, भाजपा कन्हान शहर अध्यक्ष विनोद किरपाण, शैलेश शेळके इत्यादी गावकरी, नागरिक, भाजप सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. Enrich News साठी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.
कन्हान तारसा रोडवर जो नवीन आरओबीचा पूल बनलेला आहे, तर त्या पुलाची जी ओपनिंग आहे ती गहू हिवरा चौकामध्ये आहे, जिथे ट्रॅफिक जास्त असल्यामुळे आणि चौक असल्यामुळे तिन्ही बाजूला रस्ते असल्यामुळे अपघाताची शक्यता खूप जास्त आहे. त्या दृष्टीने विचार केला तर त्या पुलाची जी रचना आहे ती थोडीशी धोकादायक आहे. त्या दृष्टीने रविवारी त्या पुलाचं उद्घाटन झालं. त्यापूर्वीपासूनच काही स्थानिक रहिवाशांचा त्या पुलाला विरोध होता. आज देखील भाजपा आघाडीतर्फे या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे की त्या पुलावर जर एखादा अपघात घडला त्या चौकामध्ये तर संबंधित यंत्रणाला जबाबदार धरून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असे निवेदन देखील त्यांनी आपल्याला दिलेले आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनतर्फे सदर निवेदन हे संबंधित प्राधिकरणाला वर्ग करणार आहोत आणि या संदर्भात पुढील कारवाई करीत आहोत.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।